काही वर्षापूर्वी ऐतिहासिक परकोटाचे सौंदर्यीकरणाकरिता लाखो रुपये खर्च करण्यात आले. परकोटसमोर लॉन त्याला संरक्षण म्हणून लोखंडी जाडी रॅलिंग लावण्यात आली. लॉन खराब होऊ नये तसेच जनावरे जाऊ नये याकरिता सार्वजनिक बांधकाम विभागाने टोकदार रॅलिंग लावली. मात्र याच परकोटासमोरील रस्ते काँक्रिटीकरण केल्याने गांधी चौक ते जवाहरगेट पर्यंतची रॅलिंग रस्त्याच्या खाली आली आहे. यामुळे अनेक नागरिकांच्या जीवाला आता धोका निर्माण झाला आहे. याच रस्त्यावर काही दिवसापूर्वी अनेकांचा अपघात सुद्धा झाला. सुदैवाने कोणी या टोकदार रॅलिंगवर पडले नाही, अन्यथा मोठी घटना घडली असती. काँक्रिटी रस्ता उंच झाल्याने पावसाळ्यात जवाहरगेट रस्त्याने पाणी जमा होते. त्यातून व्यापारी नागरिकांना मोठा त्रास होत आहे. याबाबतचे निवेदन शिवसेनेचे माजी नगरसेवक तथा शिवसेना सहसंपर्क प्रमुख प्रवीण हरमकर यांच्या नेतृत्वात कार्यकर्तेसह व्यापाऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन देण्यात आले. निवेदनाबाबत तात्काळ कामे करण्यात यावी, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा प्रवीण हरमकर यांनी दिला.
जवाहरगेट येथील मोठ्या रोडचं बांधकाम झालं, त्यामुळे रोड मोठा झाला आणि वरती आला. त्यामुळं साईडला त्या सौंदर्यीकरणाला जी हे आहे, रॅलिंग आहे, त्या रॅलिंगमध्ये ती रॅलिंग खाली गेलेली आहे. अनेक वेळा तिथे लोक पडतात. त्या रॅलिंगची त्याला खुबे लागलेले आहे. एक दोन वेळा तिथे ॲक्सिडेंट झाले, फार बेकार परिस्थिती झाली होती, त्यांना लागलं. त्या गेटच्या आतमध्ये पाणी जमा होते. त्या संदर्भात आम्ही BMCला पत्र दिलं. आमच्या त्या शाखा प्रमुख म्हणून निकेश शर्मा यांच्या माध्यमातून आम्ही त्या अधिकाऱ्यांना भेटलो. त्यांनी आम्हाला एक आश्वासन दिलं का येत्या 2 ते 3 दिवसात आम्ही ते काम चालू करू, कारण की ती रॅगिंग इतकी खाली आलेली आहे, एखाद्या माणसाची गाडी स्पीड झाली तर सरळ त्याला ते अंगात खुपसून जाते. अशी तिथे 2-4 ॲक्सिडेंट झाले. सध्याचे 3-4 दिवसाआधी एक फार मोठा ॲक्सिडेंट झाला तिथे. आम्ही त्याच्या साईडला त्यांनी अर्धवट काम सोडून ठेवलं आहे, एक पॅव्हिंग ब्लॉकचं पण काम सोडून ठेवलेलं आहे. आणि ते गेटमध्ये जे पाणी, वरचं पाणी आलं का ते पूर्ण गेटमध्ये पाणी येतं आणि त्या गेटमधून असं लोकांना, म्हणजे त्या गेटमधून येताना जाणाऱ्या लोकांना मार्केट एरिया असल्यामुळे लोक फार मोठी भगदड असते, तिथून त्या लोकांना यायला लागते, त्या पाण्यातून यावं लागते. काही लोक तिथे पडतात. म्हणून आम्ही विनंतीपूर्वक त्यांना सांगितलं. त्यांनी मला, आम्ही सगळे लोक होतो, सगळे गेले असता त्यांनी आम्हाला सांगितलं आम्ही येत्या 3 ते 4 दिवसात ते काम चालू करतो. मी त्यांना एक विनंती करून सांगितलं, नाही तर म्हटलं आम्हाला आमच्या पद्धतीनं काम करावं लागेल.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha News, Amravati.